नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी sarikapawale स्वागत करते तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण काही स्टॉक बद्दल डिस्कस करणार आहोत ज्यामध्ये चांगला पॅटर्न बनलेला आहे. ठीक आहे, कोणते स्टॉक आहेत, मागचे कोणते स्टॉक आहेत आणि नवीन कोणते स्टॉक आहेत डिस्कस करूया. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदा आला असाल तर सगळ्यात आधी हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करू शकता. ओके, सो आज जर आपण बघितलं, आजचा स्टॉक आहे जे के पेपर. यातले आपण लेवल्स बघूया. सगळ्यात आधी आज एक स्टॉक आपण दिला होता आपल्या फ्री ग्रुपला. ठीक आहे, आपला जो फ्री टेलिग्राम ग्रुप आहे, जर तुम्ही याच्यावर नसाल तर नक्की याला जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला अपडेट्स मिळत जातात मार्केटचे. ठीक आहे, यात आपण आज एक स्टॉक शेअर केला होता आरती ड्रग्स. आपण जर याच्यात पाहिलं, या स्टॉकमध्ये काल हा स्टॉक पाचशे सतरा होता. ठीक आहे, आणि यामध्ये इंट्राडे साठी आपण स्टडीसाठी दिला होता. आपला कोणताही स्टॉक हा स्टडीसाठी असतो, त्यामुळे तुम्ही सगळ्यात आधी त्याचा चार्ट बघा, स्टडी करा आणि मग योग्य वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही ट्रेड करू शकता. ठीक आहे, तर आरती ड्रग्स मध्ये आज जर बघितलं गॅप अप ओपन झालेला आहे स्टॉक, जो पाचशे पंधरा होता काल, तो आज पाचशे सत्तावीस ओपन झालेला होता आणि म्हणून यात आपण आजच्या याला अवॉइड केलं. त्यानंतर आपण जर आपला दुसरा स्टॉक पाहिला जो आपल्या कम्युनिटीमध्ये दिला होता, स्टॉकचं नाव होतं अवंती फीड्स. हा दोन दिवसापासून, काल पण आपण याला आपल्या फ्री ग्रुपला दिलं होतं, ज्यात आपल्याला चांगली मुवमेंट पाहायला भेटलेली आहे. आज जर अवंती फीड्स बघितलं, याच्यात फिफ्टीन पर्सेंटची मुवमेंट झालेली आहे. आणि आज जो आपला स्टॉक आहे, असे प्रॉफिटेबल स्टॉकचे नेम तुम्हाला पाहिजे असतील तर आपला फ्री ग्रुप नक्की जॉईन करा. सो आजचा स्टॉक आहे जे के पेपर. यात कोणती लेवल आहे आपण याच्या याच्यामध्ये स्विंग साठी बघत आहोत. ठीक आहे, जे के पेपर मध्ये जर डेली टाइम फ्रेमवर आपण पाहिलं तर या स्टॉक मध्ये हा स्टॉक रिकव्हर होतोय. हा डाऊन ट्रेंड मध्ये स्टॉक होता, हळूहळू आता अप्पर साईडला येत आहे. तर यामध्ये लवकरच आपल्याला स्विंग मध्ये मुवमेंट भेटू शकते. शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट साठी हा स्टॉक आहे. ठीक आहे, आपण जर याला इंट्राडे पर्पज बघितलं तर इंट्राडे पर्पज याच्यामध्ये चारशे ब्याण्णवच्या वर जर सस्टेन झाला तर मुवमेंट येऊ शकते इंट्राडे साठी. ओके, आणि स्विंग मध्ये जर आपण याचा टार्गेट बघितलं स्विंग ट्रेड मध्ये, तर या याचं टार्गेट येऊ शकतं पाचशे तीस, पाचशे साठ आणि सहाशे प्लस स्विंग ट्रेड साठी टार्गेट येऊ शकतं. सो पाचशे पन्नास ते सहाशे प्लस शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट मध्ये या स्टॉकमध्ये टार्गेट येऊ शकतं. सो तुम्ही यामध्ये स्टडी करा आणि इन्व्हेस्टमेंटसाठी बघू शकता. डायरेक्ट बाय न करता यात तुम्ही आधी स्टडी करून मग बाईंगसाठी बघावं. ठीक आहे, त्यानंतर आपण याला बघणार आहोत स्विंगसाठी प्लस इंट्राडे साठी मात्र चारशे ब्याण्णव ब्रेक केल्यावर इंट्राडे साठी आपण याला बघू शकतो. फोर नाईन्टी टू ची लेवल जर याच्यावरही सस्टेन झालं म्हणजे मंडेला मार्केट कसं रिॲक्ट होतं त्यानुसार इंट्राडेची लेवल ठरेल. पण स्विंग मध्ये मात्र चांगली मुवमेंट यामध्ये एक्सपेक्टेड आहे. सो बघा तुम्हाला काय वाटतंय, जे के पेपर मध्ये मुवमेंट होऊ शकते का? नक्की तुमचा सुद्धा व्ह्यू कळवा. ठीक आहे, कमेंट्स करा तुमचा व्ह्यू काय आहे. आणि या स्टॉकमध्ये जर आपण इथं नोट केलं, नोट करून घेऊया, जे के पेपर बाईंग स्विंगसाठी बाईंग ही चारशे ऐंशी चारशे नव्वद कधी होऊ शकते, फॉर टार्गेट पाचशे पन्नास सहाशे प्लस. आणि जो होल्डिंग पिरियड असेल तो जवळपास पंधरा दिवसापासून एक दोन महिन्यापर्यंतही असू शकतो. ठीक आहे, त्यामुळे या स्टॉकमध्ये स्विंगसाठी बघा, तुम्ही जर इंट्राडे ट्रेडर असाल तर इंट्राडेच्या ब्रेकआउटसाठी बघू शकता, चारशे ब्याण्णवच्या वर ब्रेकआउट होऊ शकतोय. ओके, सो हा आजचा आपला स्टॉक आहे जे के पेपर. आणि मागचे स्टॉक कसे वाटले? मागे आपण एक स्टॉक दिला होता सेंचुरी प्लाय मागच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही जर कंटिन्यू आपले व्हिडिओ पाहत असाल तर सेंचुरी प्लाय मध्ये ब्रेकआउट होता सातशे वीसच्या वर आणि यामध्ये बघा काल त्याचा ब्रेकआउट झालेला आहे, पण सध्याची मार्केट कंडिशन बघता थोडं रिस्की होतं, त्यामुळे यात इंट्राडे मध्ये मुवमेंट झाली पंधरा रुपयाची. ठीक आहे, जर कोणी याच्यावर लक्ष ठेवलं असेल सातशे वीस वरून स्टॉक सातशे चौतीस गेलेला आहे, तर यामध्ये पण बघूया येणाऱ्या दिवसात याचा ब्रेकआउट राहतो का ते. ठीक आहे, तर आजचा स्टॉक जे के पेपर ज्यावर आपला स्विंग व्ह्यू असेल तर यामध्ये नक्की स्टडी करा आणि तुमचा व्ह्यू कळवा की हा स्टॉक पुढे टार्गेट होऊ शकतो का. सो धन्यवाद, आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल. लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.